सो आपण गेल्या दशकाचा आढावा घेतला आणि असं दिसतंय की गेली दशक फक्त झलक आहे आणि पुढच्या दशकात खऱ्या अर्थाने टेक्नॉलॉजी आपले रंग दाखवणार आहे. तर म्हणूनच मला हे विचारायचं आहे की सगळ्या I T I T क्षेत्रातल्या तरुणांच्या मनात एक बेसिक प्रश्न आहे की हे जे काही ए I M L याची सगळी चर्चा खूप आहे, आता फक्त चर्चा झाली, येणाऱ्या डिकेडमध्ये ते आमचे जॉब्सच घालवतील. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की will engineers be replaced by A I, आणि त्यासाठी आजच्या तरुणाईनं काय केलं पाहिजे पुढच्या दशकात?
सी, असं आहे, जे काम मशीन करू शकेल ना ते डेफिनेटली मशीन करणार आहे आणि they will replace jobs, that is the reality. पण हे मशीन्स कोण बनवणार शेवटी?
हम्म, हम्म.
ते आपणच बनवणार.
हम्म.
त्यामुळे ते बनवायला लागणारी लोक तर ती लागणारच. पण ह्याच्यामुळे कसं होत आहे ना, एक पोलरायझेशन म्हणतो तशा प्रकारचा भाग होणार आहे.
हम्म. अच्छा.
एका बाजूला असणार आहे ते सोफिस्टिकेटेड प्रोग्रामर्स जे असे टूल्स बनवतील ज्याच्यानी मंडेन कामं किंवा जे not so sophisticated programmers आहेत त्यांची जॉब्स आपण ऑटोमेट करू शकू, असं काम करणारी लोक हाय एंड कामं करणारी असतील आणि त्यांना प्रीमियम वगैरे मिळेल आणि ते लोक त्यांची जॉब्स जाणार नाहीत, कारण ते सतत नवीन गोष्टी काढून बाकीच्या ऑटोमेशन, बाकीच्या टेक्नॉलॉजी, मशीन लर्निंग कशी वापरायची ह्याच्याबद्दल विचार करत असतील आणि ते सगळीकडे टाकत असतील. तर जे प्रोग्रामर प्रोग्रामर म्हणून सर्व्हाइव्ह व्हायचं आहे त्यांना, ज्यांना त्यांना जास्तीत जास्त मेहनत करून करंट राहणं किंवा ह्या सगळ्या मशीन लर्निंग, नवीन लँग्वेजेस, नवीन गोष्टी ज्या होत आहेत त्याच्यावरती करंट राहून काम करत राहणं हे अत्यंत आवश्यक होणार आहे.
हम्म.
जर जर तुम्हाला प्रोग्रामर म्हणून दहा वर्ष काम करायचं असेल पुढचे दहा वर्ष, तर जस्ट तुम्हाला आत्ता काय येत आहे त्याच्या भरोश्यावर तुम्ही दहा वर्ष टिकू शकणार नाही, एवढं नक्की आहे.
हम्म.
जर तुम्ही त्याच्या भरोश्यावर थांबला तर तुमचा जॉब डेफिनेटली ए आय आणि मशीन लर्निंगमुळे कमॉडिटाईज होईल.
बर.
पण त्याच्याऐवजी जर तुम्ही जर शिकत राहिला आणि नवीन गोष्टी करत राहिला तर तुम्हीच हे सगळं काम लोकांवर करणार आहे. हा पण एक त्याच्यातला फरक आहे.
हम्म. हम्म.
आणि फक्त प्रोग्रामरच नाही, हे ऑटोमेशन जे प्रत्येक जॉब इंडस्ट्रीमध्ये येणार आहे. म्हणजे you know you can name an industry and every industry will have an impact of machine learning and A I.
Right.
So the reality is की yes, it is tricky. A lot of jobs will get commoditized. However, we'll have to find new ways to create new jobs. That is for sure. जर आपली मंडेन कामं ह्याच्यातनं झाले तर आपण जास्ती सोफिस्टिकेटेड काही कामं करू शकू का, हा विचार करण्यासारखा आहे.
हम्म.
Maybe you know so that's something to think about. आणि ह्याच्यासाठी सर्वांनी म्हणजे they have to keep thinking about.
Sample complete. Ready to continue?